नमस्कार, मी डॉक्टर सुनील मरकड, सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय संस्था यामार्फत आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे सुपा, तालुका बारामती या ठिकाणी दर्ग्यामध्ये यात्रे यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पंचायत समिती बारामती, प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगाव सुपा यांच्या सहकार्याने या ठिकाणी आलेल्या भाविकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना औषध उपचार करण्यात आले. तसेच सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय संस्था यामार्फत ठराविक काही गंभीर आजार आहेत त्यांना आयुर्वेदिक औषधांचे सवलतीच्या दरामध्ये वाटप करण्यात आले. या ठिकाणी आलेल्या रुग्णांची मोफत नाडी परीक्षण करून या ठिकाणी अ, संस्थेच्या सौजन्याने मूळव्याध, मुतखडा तसेच संधिवात, हाडांमणक्यांमध्ये असणारे गॅप या ठिकाणी मोफत नाडी परीक्षण करून आलेल्या भाविकांना तसेच अ, रुग्णांना या ठिकाणी अ, मार्गदर्शन करण्यात आले आणि अ, सवलतीच्या दरामध्ये आयुर्वेदिक औषधांचे वाटपही करण्यात आले. तसेच या संस्थेबद्दल काही बोलायचं म्हणलं तर सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय संस्था ही पूर्णपणे भारतभर काम करत आहे. अ, वृद्ध लोक, त्याचबरोबर निराधार, महिलांवर होणारे अत्याचार या ठिकाणी या सामाजिक संस्थेचं अ, खूप चांगल्या प्रकारे काम आहे. आता ह्या संस्थेने एक विडा उचलला आहे, तो वेगळ्या प्रकारचा विडा उचलला आहे. तो विडा असा आहे की कॅन्सरमुक्त आणि डायबिटीज मुक्त भारत हे सगळ्यात ठराविक वैशिष्ट्य या संस्थेचं असणार आहे. आणि त्या ह्या संस्थेमार्फत तसेच ह्या संस्थेचे अध्यक्ष अ, महाडिक साहेब आणि मी स्वतः डॉक्टर सुनील मरकड आमच्या संस्थेमार्फत आणि आमच्या अ, पूर्णपणे संयोगाने या ठिकाणी कॅन्सरमुक्त भारत तसेच डायबिटीज मुक्त भारत या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कार्यरत होत आहोत आणि पूर्ण भारतभर हे मिशन आम्ही चालू केलेलं आहे. आता माझ्याबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगाव सुपा यांचे डॉक्टर आहेत, तर आपण त्यांच्याशी थोडंसं दोन शब्द बोलू. त्यांचंही फार मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्यामार्फत मी त्यांचं हार्दिक स्वागतही करतो आणि त्यांचे आभारही मानतो. सर आपल्याला एक दोन शब्द बोलतील.
अ, दो गेल्या दोन दिवसापासून सुपा उपकेंद्राच्या अंतर्गत अ, सुपे येथील दर्ग्यात अ, आपण आरोग्य सेवा देत आहोत. अ, सजीवसृष्टी संरक्षण अ, चे अंतर्गत जा- जागृती उद्देश अ, संस्थेच्या मार्फत आणि अ, म- म- पंचायत समिती मो- बारामती आणि प्राथमिक केंद्र अ, मोरगाव सुपे यांच्या अंतर्गत आपण ही आरोग्य सेवा दिलेली आहे.
आणि जागृती बहुउद्देशीय पंचायत समिती बा बारामती, प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगाव सुपा.
टोटल ऐंशी लोकांची आपण आरोग्य तपासणी केली असून त्यांना आवश्यक औषधे दिलेली आहेत. या संस्थेमार्फत इतर अ, सामाजिक कार्यसुद्धा केले जाते. सहसा झाड झाडाला लावायची, परत वृद्धासाठी कार्यक्रम आणि आयुर्वेदिक चिकित्सा ह्या संस्थेमार्फत पण दिली जाते. ह्या संस्थेचं कार्य आम्हाला अ, मार्गदर्शन आणि कार्य आम्हाला नेहमी राहत आहे.